नवलांकित नवरूपात तेजोमय जणू प्रपात. नवलांकित नवरूपात तेजोमय जणू प्रपात. अद्भुत चैतन्य रूप विहरती चराचरात. दुम दुमतो दुम दुमतो दुम दुमतो दुम दुमतो एक नाद व्यापुनी त्रिभुवन. अलख निरंजन अलख निरंजन अलख निरंजन ओ अलख निरंजन.
गुरुदेव, आपण हे जे सोबत अन्न आणलं आहे त्याचे काय करायचे?
सांगतो. या सृष्टीत जीवाला जन्म दिल्यानंतर त्याच्या पालन पोषणाची जबाबदारी जशी परमनियत्याची आहे तशी आपली सुद्धा आहे. आज निसर्गाची कृपा आहे म्हणून सगळे जीव काही अंशी सुखाने जगत आहे. परंतु भविष्यात धरित्रीवर जलप्रवाहात जे जीव आहेत त्यांची मनुष्याकडून अपरिमित हत्या होईल. म्हणून जलप्रवाहात असलेल्या जीवांनाही अन्न देणं ही परंपरा आपण जिवंत ठेवूयात.
गाथा नवनाथांची सोमवार ते शनिवार नव्या वेळेत रात्री आठ वाजता सोनी मराठीवर.